जय शिवराय भावांनो, मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे की जी ऊस तोडे आहेत ती जी बैलांचे हाल करतायत. बैलगाडीत प्रमाणापेक्षा जास्त ऊस व्हायला जातो, प्रमाणापेक्षा जास्त ऊस व्हायला जातो, त्या बैलांची खूप हाल होत आहे. कारखान्याने त्याच्यावर लिमिट आणलं पाहिजे. ज्या बैलगाडीत जास्त जास्त माल वाहतूक केला जातो ना, त्या बैलगाडीला कारखान्यात एंट्री नाही दिली पाहिजे. इतकी वाईट परिस्थिती चालू आहे की बैलांच्या जीवावर बेतले, बैल मरू शकतात अशाने. शेतकऱ्याचा बळी राजा येतो आणि बैलाची अशी दुरावस्था होते की डोळ्यातून रक्त, एक व्हिडिओ पाहिला, डोळ्यातून रक्त येतंय बैलाच्या, मानेतून रक्त येतंय, इतकं त्या बैलाला जड वाहतूक दिली जाते. खूप बिकट परिस्थिती आहे. याच्याकडे कारखानदारांनी लक्ष दिलं पाहिजे, लिमिट आणलं पाहिजे. बैलगाडी वाहतूक करताना वजनाचं लिमिट आणलं पाहिजे. बैलांची खूप हाल होती, खूप ऊस ऊस व्हायला जातो त्याच्यावर, खूप अतिशय प्रमाणात जास्त. कारखान्याने त्याच्यावर बंदी घातली पाहिजे, बैलगाडी आत येऊन नाही दिली पाहिजे. अशाने बैलांचे खूप हाल होते. मरत्यान ती बैल लवकरात लवकर मारत्यान. असं जर चालू राहिलं ना, ती बैल मारत्यान. इतकी बिकट अवस्था चालू आहे, तुम्ही फोटो पाहू शकता. इतकी अवस्था, प्रमाणापेक्षा जास्त वजन दिलेलं आहे त्या बैलांवर, प्रमाणापेक्षा जास्त. बैलांचे पाय मोडले जाते, हाडे मोडले जातील. जर या असली परिस्थिती चालू असेल ना, तर या का साखर न बनलेली बरी, साखर न बनलेली बरी. कारण या जनावरांची इतके हाल कर, मनुष्य असा प्राणी झालाय, इतका घातक प्राणी झालाय की इतर इतर प्राणी जगून पण देत नाहीत. मनुष्य हा प्राणी या बाकीच्या प्राण्यांसाठी इतका घातक प्राणी आहे का या प्राण्यांचं जगणं मुश्किल केलंय. इतकी बिकट अवस्था झाली. कारखान्याने याच्याकडे लक्ष द्यावे, तुरंत लक्ष द्यावे. अन्यथा महाराष्ट्र सैनिक जर रस्त्यावर उतरला ना, महाराष्ट्र सैनिक जर रस्त्यावर उतरला ना, मग पाहून घेईन महाराष्ट्र सैनिक काय होतंय ते. हा इशारा समजा, हा महाराष्ट्र सैनिकाचा इशारा समजा, एका महाराष्ट्र सैनिकाचा इशारा समजा. आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक महाराष्ट्र सैनिक यासाठी रस्त्यावर उतरला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.